जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. काल पंढरपूरच्या मंदिरामध्ये काही मूर्त्या सापडल्या. व्यंकटेश बालाजीची असो, देवीची असो किंवा इतरही काही मूर्त्या असो, त्या मूर्त्या सापडल्या. लोकांनी त्याचा त्याचा आनंद साजरा करायला सुरुवात केली. भाविकांना, भक्तांना त्या त्याच्यामुळे बरं बराच आनंद झाला. सगळ्यांच्या भावना दाटून आल्या. त्या मूर्त्या का लपवाव्या लागल्या, तिथे का दडून ठेवाव्या लागल्यात, त्याच्या मागे एक खूप मोठा इतिहास आहे. त्याची त्याचा उलगडा लवकर हो अशी इच्छा आहे. पण सोबतच ज्याची मला अपेक्षा होती ती गोष्ट म्हणजे की जशा त्या मूर्त्या सापडल्या त्याच्या थोड्या वेळानंतर समाज माध्यमांवर बऱ्याच लोकांनी बुद्धांच्या मूर्त्या सापडल्या म्हणून कांगावा सुरू केला. भारतामध्ये कुठेही खोदकाम झाला आणि कुठलीही मूर्ती सापडली, ती गणपतीची का सापडेना, त्याला सुद्धा ती बुद्धांची मूर्ती आहे म्हणून सांगण्याचा हा जो आटोकाट प्रयत्न केला जातोय भारतभर. आणि सोबतच भारतातल्या बऱ्याचशा तत्वज्ञाना तत्वज्ञानी लोकांकडून, विचारवंतांकडून, इतिहासकारांकडून भारतीय तत्वज्ञानामध्ये बुद्धांचा अंतर्भाव आधी होतो आणि बुद्धांच्या नंतर वैदिक आणि हिंदू तत्वज्ञान आलं, अशा पद्धतीची मांडणी आजकाल काही गेल्या पाच सात वर्षामध्ये सतत होताना दिसत आहे बऱ्याच लोकांकडून. वास्तविक तो एक खूप मोठ्या षडयंत्राचा भाग आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण तो षडयंत्राचा भाग जरी असला तरी त्याचं खंडन करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपल्या लोकांच्या मनामध्ये अर्थातच संभ्रम निर्माण होतो. समाज माध्यमांवर असे बरेचसे चॅनल्स चालतात ज्या चॅनल्सच्या द्वारे, जसं की त्यातलं एक सायन्स जर्नीचं नाव वारंवार घेतलं जाते माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन की तुम्ही सायन्स जर्नीवाल्यांसोबत तुम्ही डिबेट करा, तुम्ही चर्चा करा. ह्या सायन्स जर्नीची काय पात्रता आहे, काय लायकी आहे याची मी तुम्हाला थोडक्यातच एक चुणूक तुम्हाला दाखवतो की माझ्या कमेंट बॉक्समध्ये जा, तिथे गेल्यानंतर तुम्ही ज्याही लोकांनी मला the science journey बघायला भाग पाडलेला आहे किंवा त्यांच्याशी डिबेट करायला ते प्रवृत्त करत आहेत त्या लोकांचं लिखाण तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. देवनागरी लिपीमध्ये मराठीसुद्धा ज्या पोरांना लिहिता येत नाही किंवा मराठी ज्या पोरांना लिहिता येते त्यांना धड ती लिहिता येत नाही, अशा लोकांचं हिरो असलेलं, अशा लोकांसाठी नायकाच्या भूमिकेत असलेलं हे चॅनल म्हणजे कुठल्या लोकांना कशा पद्धतीचं बौद्धिक खाद्य पुरवतंय हे आपल्याला इथून समजून चुकतंय. असल्या या निर्बुद्ध लोकांमुळे, या असल्या मूर्ख लोकांमुळे ज्यांना इतके वर्ष झाले मोबाईल त्यांच्या हातात असून धड मराठीत लिहिता आलेलं नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा मधला शिका हा शब्द आम्ही फार लांब सोडलेला आहे. संघटित होऊन केवळ संघर्ष करायचा आहे, नेमका तो कशासाठी करायचा आहे याची सुद्धा ज्यांना कल्पना नाही ती लोकं जाऊन सांगतात की सायन्स जर्नीसारखं चॅनल बघा. कुठेतरी तर्कांच्या आधारे एखादा बागुल बुवा उभा करायचा आणि ज्याला शेंडा आहे ना बूड आहे अशा पद्धतीने एखादी गोष्ट मांडायची आणि त्याला तथ्य म्हणून सांगायचं. मुळात आर्किओलॉजीचा अभ्यास कशा पद्धतीने केला जातो, त्याला कशा पद्धतीने समप्रमाण संदर्भ, समकालीन संदर्भ आणि प्रमाणांची आवश्यकता असते याची सुद्धा कल्पना अशा लोकांना नसते. एखादा तर्क मांडायचा आणि त्या तर्काला लोकांनी हो हो काय उत्तम तर्क दिलाय, अरे पण त्या तर्काला काही आधार आहे का याचा साधा विचारही केला जात नाही. लाखो प्रकारच्या तर्काच्या आधारे मांडलेल्या इतिहासावर आज रोजी आपण विश्वास ठेवून चालत आहोत. रोमिला थापरसारखी इतिहासकार सुद्धा जर का अशा पद्धतीचे तर्क मांडते की युधिष्ठिराला सम्राट अशोकाला बघून संन्यास घेण्याची इच्छा निर्माण झाली होती, हा कालखंड कुठला आहे, तो कालखंड कुठला आहे आणि हे मांडत असताना याच्यासाठी आपण कुठल्या संदर्भांना डोळ्यासमोर ठेवलेला आहे आणि कशा पद्धतीने त्या संदर्भांची मांडणी केलेली आहे असा कुठलाही त्या गोष्टींना आधार नसतो. जसं की एक तर्क कायमस्वरूपी दिला जातो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचं दहन केलं. हा तर्क का मांडला जातोय? कारण की रायगडाच्या पायथ्याशी दहन झालेलं आहे आणि मनुस्मृतीचं दहन झालेलं आहे. मग दोन गोष्टी जोडायच्या की ब्राह्मणांनी कसं डॉक्टर शिव छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा अन्याय केला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर सुद्धा अन्याय केला होता आणि त्या तर्काच्या आधारे ही मांडणी केली जाते. पण या तर्काला काही प्रमाण आहे का? सर्वात प्र पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजाला, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी खंडोजी खोपडे असो किंवा बाजी घोरपडे यांना का कशा पद्धतीची शिक्षा दिली, च चंद्रराव मोरेच्या वंशाला कशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी शिक्षा केली, छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने निर्वंश केलेत, अशा राजाला कोणी जाऊन त्याच्यावर अन्याय करतोय आणि तेही त्यांच्याच म्हणजे दरबारी असलेली लोकं, ते चितपावन ब्राह्मण त्यांच्यावर येऊन अन्याय करतायत, ही गोष्ट पटणारी आहे का? पहिला तर हा मोठा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं त्यावेळी त्या संपूर्ण त्या तेव्हाची जीही भाषणं उपलब्ध आहेत कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा साधा उल्लेखही केलेला नाही. ते रायगडावर गेल्यानंतर खाली पायथ्याशी बरीच लोकं त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी तिथं जमा झाली होती. धनंजय कीर यांच्या पुस्तकामध्ये त्याचे उल्लेख आहे आणि त्यानंतर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आरोप करण्यात आले की त्यांनी तिथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीची विटंबना केली. त्याच्यावर बहिष्कृत भारतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्पष्टीकरण सुद्धा आलेलं आहे आणि धनंजय कीर यांच्या पुस्तकामध्ये त्याच्यावर असं भाष्य केलेलं आहे की काही लोकांनी, समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्याच्या हेतूने अशा पद्धतीने अफवा उडवली. या सगळ्या घटनाक्रमामध्ये कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणताना आपल्याला दिसत नाहीत की माझ्या डोळ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाच्यामुळे मी ती मनुस्मृतीचं दहन करतोय किंवा आंबेडकरांचा कुठलाही सहकारी किंवा तत्कालीन कुठलाही विचारवंत किंवा तत्कालीन कुठल्याही लेखकाने, कुठल्याही इतिहासकाराने किंवा कोणीच असा साधा उल्लेखही तिथे केलेला नाही. असे लाखो दावे रोज केले जातात, लाखो लाखो दावे रोज केले जातात की ज्या दाव्यांमध्ये कुठल्याही पद्धतीचं तथ्य नसतं, पण केवळ तर्कांच्या आधारे त्याची मांडणी केलेली असते आणि त्या तर्कांना सत्य समजलं जातं. आणि अशा बरेचसे चॅनल्स समाज माध्यमांवर अविरतपणे सुरू असतात की जे समाजामध्ये कायमस्वरूपी संभ्रम निर्माण करण्याचं काम करत असतात.
आस्तिक दर्शन आहे म्हणून त्याचा प्रतिवाद म्हणून नास्तिक दर्शन आहे. आधी नास्तिक दर्शन येऊ शकत नाही, पहिले आस्तिक दर्शन आलेलं आहे. बुद्धांच्या तत्वज्ञानाला नास्तिक दर्शन म्हटलेलं आहे. त्यामुळे नास्तिक दर्शन काय आहे की जे दर्शनशास्त्र वेदांवर विश्वास ठेवत नाही, वेदांचं अनुसरण करत नाही. म्हणजे पहिले वेद आलेले आहेत, पहिले ते दर्शनशास्त्र आलेलं आहे, नंतर नास्तिक दर्शन आलेलं आहे. आणि या नास्तिक दर्शनामध्ये आजीविक असो, लोकायत असो, जैन असो किंवा बुद्ध असो, हे नास्तिक दर्शन म्हणून आपण मांडलेले आहेत. नास्तिक दर्शनाचा अर्थ की जे वेदांना अनुसरून चालत नाही, निरीश्वरवादी म्हणजे नास्तिक नाही, केवळ निरीश्वरवादी असणे म्हणजे नास्तिक नाही, तर वेदांचं आचरण किंवा वेदांचं अनुनय जेही दर्शन करत नाही त्यांना नास्तिक दर्शन असं म्हटलं जाते. मग जर का बुद्ध हे नास्तिक दर्शन आहे याचा अर्थ तिथे काय आधी आस्तिक दर्शन होतं. साधा हा एक सिंपलसा एक तर्क आहे की त्याला नास्तिक दर्शन का म्हणून संबोधलं गेलं. दुसरी गोष्ट म्हणजे की बुद्धांच्या जन्माच्या कथा येतात, जातक कथा येतात, अशा कित्येक कथा येतात. जसं की असित मुनी आले होते, त्यांनी सांगितलं होतं की बाबा बुद्धांच्या जन्माची ती कथा येते की बाबा त्यांनी व ब्राह्मणांनी येऊन बुद्धांच्या भविष्याबद्दल भविष्यवाणी केली. त्याच्यात असित मुनीचं सुद्धा नाव येतं, त्यांचं त्यांनी सुद्धा बुद्धांच्या जन्माबद्दलची भविष्यवाणी केलेली आहे. मग हे जे मुनी आणि हे जे ब्राह्मण आहेत हे कुठल्या धर्माचे होते, हे कुठल्या विचारांचे होते, असे हजारो तर्क इथं बसल्या बसल्या मी देऊ शकतो की जर का बुद्ध तत्वज्ञान आधी होतं तर बुद्ध जन्माच्या कथा ज्या आलेल्या आहेत किंवा त्रिपिटकमध्ये अशा हजारो गोष्टी येतात. जसं की त्रिपिटकमधल्या धम्मपदामध्ये मनुस्मृतीतले श्लोक येतात, जेही जिथे जिथे मनुस्मृतीतले श्लोक येणार तिथे तिथे आम्ही जाळपोळ करणार. मग त्रिपिटक जाळणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. वरून तुम्ही त्रिपिटकाचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला हजार गोष्टी तिथे सापडतील की ज्या गोष्टी जशाच्या तशा वैदिक धर्मातून आलेल्या आहेत, हिंदू धर्मातून आलेल्या आहेत. बुद्धांनी जर का कुठल्या तत्वज्ञानाला विरोध केलाय, निषेध केलाय कुठल्या तत्वज्ञानाचा आणि नवीन तत्वज्ञान जर का मांडलंय तर त्याच्या त्याचा अर्थ तिथे आधी ऑलरेडी काहीतरी होतं आणि जे होतं ते वैदिक तत्वज्ञान होतं. हे साधा एक असा विषय आहे की ज्या प्रबोधनकार ठाकरेंच्या नावाने, ज्या प्रबोधनकार ठाकरेंच्या नावाचा आधार घेऊन तुम्ही अशी मांडणी करता की इथली सगळी मंदिरं ही बुद्ध मंदिर आहेत, त्याच प्रबोधनकार ठाकरेंनी हिंदू धर्माचे दिव्य नावाच्या पुस्तकात बुद्धांच्याही आठशे वर्ष आधी श्रीकृष्णाने गीता सांगितली असं प्रतिपादन केलेलं आहे. पण तिथं मात्र आम्हाला प्रबोधनकार ठाकरेंना मान्यता द्यायची नाही, त्यांना मान्य करायचं नाही. मुळात इथली मंदिरं सगळी बुद्धांची मठं आहेत ही संकल्पना सुद्धा ओरिजिनली इथल्या हिंदूंचीच आहे. आर्य समाजाने ही संकल्पना सर्वात आधी मांडलेली आहे की गिरनारचं मंदिर हे दत्तांचं मंदिर नसून जैनांचं मंदिर आहे वगैरे वगैरे. ह्या सगळ्या संकल्पना सर्वात आधी सत्यार्थ प्रकाशमध्ये आल्यात. का आल्यात? कारण की सत्यार्थ प्रकाश बनवणारे दयानंद सरस्वती यांना मंदिरांची संकल्पना मान्य नव्हती. आर्य समाजाला हिंदू समाजाच्या भक्ती संप्रदायच मान्य नाही, नाथ संप्रदाय मान्य नाही, तंत्र संप्रदाय मान्य नाही, शाक्त संप्रदाय मान्य नाही, त्यांना कुठलाच संप्रदाय मान्य नाही. त्यामुळे आर्य समाजी तत्वज्ञानाने केलेली ही रसमिसळ आहे, ही भेसळ आहे की इथले सगळे मंदिरं ही बुद्धाची मठ आहेत आणि ते तो दावा एकोणीसाव्या शतकात स्वामी दयानंद सरस्वतींनी केलेला आहे. त्यामुळे एकोणीसाव्या शतकात केलेल्या दाव्यामध्ये असं कितीचं तथ्य असेल आणि कितीचा अर्थ आहे, कितीचा अर्थ असू शकतो, हाही मोठा प्रश्न आहे.
प्रत्येक निघणारी मूर्ती, मुळात काय होतं, हे संमिश्र आपलं संस्कृती होती. या संमिश्र संस्कृतीचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला वेरूळला बघायला मिळतं की वेरूळला कैलास लेणीसुद्धा आहे, बुद्ध लेणीसुद्धा आहे आणि जैन लेण्यासुद्धा आहे. या संमिश्र संस्कृतीमध्ये स्थापत्यकलेचा जेव्हा जसा जसा विकास होत गेला तसतसा सारख्या चेहऱ्याच्या सारख्या दिसणाऱ्या मूर्त्या बनवल्या गेल्या, पण जी मूर्ती विठ्ठलाची आहे ती विठ्ठलाचीच आहे, जी मूर्ती श्रीहरी विष्णूची आहे ती श्रीहरी विष्णूचीच आहे, जी मूर्ती महादेवाची ती महादेवाचीच आहे, जी गणपतीची आहे ती गणपतीचीच आहे आणि जी बुद्धांची आहे ती बुद्धांचीच आहे. त्यामध्ये प्रत्येक मूर्तीमध्ये जाऊन बुद्ध शोधणे हे तत्वज्ञान कधीपासून सुरुवात झाली या भारतामध्ये, तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मला भारत हा बुद्धमय करायचा आहे. हा दावा सुद्धा आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केला होता की मी असं ऐकलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच हा आणि आंबेडकरी अनुयायांकडूनच ऐकलंय की आंबेडकरांनी सांगितलं, मग का त्यांनी सांगितलं तर ते खरंच असणार आहे अर्थातच की बाबा पुंडलिक हा सॉरी पांडुरंग हा बुद्धच आहे. पण मुळात तुम्ही याच्या तत्वज्ञानाचा जर का विचार केला की मूळ वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान आणि बुद्ध संप्रदायाचं तत्वज्ञान हे जमीन आसमानाचा फरक आहे. एक निरीश्वरवादी तत्वज्ञान आणि एक ईश्वराच्या भोवती संपूर्ण विणल्या गेलेलं तत्वज्ञान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, किंवा ज्या तत्वज्ञानाची सुरुवात माऊली ज्ञानोबारायांनी केली, ज्या माऊली ज्ञानोबारायांना ज्ञानियांचा राजा स्वामी योगीराज म्हटलेला आहे, ज्यांच्या समाधीच्या वेळी नामदेव महाराजांनी लोपला दिनकर म्हटलेला आहे की नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. ज्यांनी नामदेव महाराजांनी वर्णन करताना म्हटलेलं आहे की ज्ञानराज माझी योग्यांची माऊली जेने निगमवल्ली प्रकट केली. निगमवल्ली म्हणजे काय? आर्ष ग्रंथ म्हणजे काय, तर वैदिक तत्वज्ञानाशी निगडीत, वेदांशी निगडीत असलेली ग्रंथ ही निगमवल्ली ज्यांनी प्रकट केली ते कोण होते? स्वामी योगीराज माऊली ज्ञानोबाराय, कौल कैवल्य सम्राट. त्या कैवल्य सम्राट माऊली ज्ञानोबारायांनी बुद्ध संप्रदायावर टिप्पणी करताना एके हाती दंतू जो स्वभाविता खंडितू तोच बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा म्हटलेला असताना सुद्धा तुम्ही म्हणताय की जगद्गुरु तुकोबारायांचे गुरु हे बुद्ध होते. कशा कुठल्या आधारावर म्हणताय, कुठल्या तत्वज्ञानाच्या आधारावर? एक अभंग तुम्ही देता शांती आपला एकनाथ महाराजांना सॉरी नामदेव महाराजांचा एक अभंग तुम्ही देताय जगद्गुरु तुकोबारायांचा. त्या दोन्ही अभंगांमध्ये जेव्हा बुद्ध अवतार ही संकल्पना आलेली आहे तेव्हा ते दशावतारमधला बुद्ध अवताराची संकल्पना आलेली आहे. बावीस प्रतिज्ञांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, ही थाप आहे. त्याच्यामुळे त्या थापीवर तुम्ही विश्वास ठेवता कामा नये. ती थाप असल्यामुळे ज्या पद्धतीने शंकराचार्य निश्चलानंद सरस्वतींनी मांडणी केलेली आहे की गौतम बुद्ध आणि सिद्धार्थ तथागत बुद्ध हे दोन वेगळ्या संकल्पना आहेत, त्या मांडणीला पकडून त्या मांडणीला अनुसरून हिंदूंनी सुद्धा त्या पद्धतीने आचरण करायला पाहिजे की बाबा तथागत गौतम बुद्ध आणि यांनी मांडलेला दशावतारांमधला बुद्ध हा वेगवेगळा आहे. ही मांडणी आज करणं फार गरजेची आहे आणि स्वीकारणं फार गरजेची आहे, कारण की भारतीय तत्त्वज्ञानामध्ये जितकेही दर्शन आहेत, सहाचे सहाही दर्शन म्हणजे सांख्य असो, न्याय असो, पतंजली असो, पूर्वमीमांसा असो, उत्तर मीमांसा असो, या सर्व वैशेषिक असो, या सर्व साही दर्शनांमध्ये सहाचे सहाही दर्शन हे आस्तिक दर्शन आहेत.
तत्वज्ञानाच्या दृष्टीने जर का आपण याचा जर का कस पाडायला गेलो तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे रेडी आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा बुद्धांच्या तत्वज्ञानासोबत काडीचाही संबंध नाही, काडीचाही संबंध नाही. कारण की जगद्गुरु तुकोबारायांचे असे शेकडो अभंग आहेत ज्यामध्ये त्यांनी संन्यासाचा सुद्धा निषेध केलेला आहे. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तीही लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेल माहेरा आपुलिया म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय संसार सुखाचा करताना ते संसाराची मांडणी ज्या पद्धतीने करताहेत तेव्हा ते कुठेही अकर्म करण्यासाठी, तुम्हाला संन्यास घेण्यासाठी प्रवृत्त करत नाहीत. ते संसारामध्ये विरक्तीचं ते प्रतिपादन करत आहेत आणि बुद्ध हे संपूर्ण संन्यासाचं प्रतिपादन करताना आपल्याला दिसतात. जगद्गुरु तुकोबारायांच्या शिष्येमध्ये बहिणाबाई आहेत, ज्या महिला आहेत. त्यामुळे बुद्धांनी आनंदला ज्या त्रिपिटकामधल्या भागामध्ये सांगितलं की बाबा महिलांनी महिला भिक्षुणी जे तू केल्यास आनंद, तर तुझ्या आग्रहास्तव मी ज्या महिला भिक्षुणी केलेल्या आहेत यामुळे माझा जो हजार वर्ष चालणारा धम्म आहे तो केवळ पाचशेच वर्ष चालेल. ज्या बुद्धांना स्त्रियांचा संन्यासही मान्य नव्हता त्या तत्वज्ञानाला अनुसरून तुम्ही म्हणताय की बाबा वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान चालतं, या दोन्ही तत्वज्ञानामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय आणि बुद्ध संप्रदाय हे तत्वज्ञान मिक्सअप करण्याचा तुम्ही कुठेही कुठेही प्रयत्न करू नका. जोही महाराज बुवा बाबा म्हणतोय असा तो नालायक आहे, मूर्ख आहे, तो चपलेने तुका म्हणे ऐशा नरा मोजूनी माराव्या पैजारा. बुद्धांचा आदर झाला पाहिजे, या भारतामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक तत्वज्ञानाचा आदर झाला पाहिजे, आम्ही सुद्धा करतो. पण आदर करणे म्हणजे एखाद्या शेजाऱ्याचा आदर करणे पण शेजाऱ्यालाच बाप म्हणणे ह्या दोन गोष्टींमध्ये फरक आहे ना. आम्ही शेजाऱ्याचा आदर करतो पण तुमच्यासारखा भडवेगिरी करून आम्ही शेजाऱ्याला बाप म्हणू शकत नाही. ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात घेतली पाहिजे. आता आपण मूर्त्यांच्या संदर्भात बोलू. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जिथे जिथेही अशा पद्धतीची मांडणी केल्या जाते आहे की जिथे समजा बुद्धांशी मॅच झाली नाही मूर्ती तर मग त्याला सम्राट अशोक म्हणायचं. म्हणजे जसं की जेजुरीचा खंडोबा हा सम्राट अशोक आहे, अशा पद्धतीची मांडणी सुरू झालेली आहे. सर्वप्रथम ह्या सगळ्या मांडणीच्या मुळाशी जाणं आपल्याला गरजेचं आहे की बाबा हे हे जे तुम्ही मांडणी करता याला शास्त्रीय आधार काय आहे. केवळ चेहरा असा मॅचिंग आहे किंवा ही स्थापत्यकला एकसारखी आहे म्हणून कुठल्याही मूर्तीला बुद्ध मूर्ती हे तर्काच्या आधारे म्हणणे किंवा एक तर्क मांडणे की चौऱ्याऐंशी हजार स्तूप अशोकाने निर्माण केले होते ते कुठे गेले, ते कुठे गेले हे शोधणं तुमचं काम आहे, त्यांचं काम नाही आहे. तुम्ही त्याचा आराखडा काढा की ते स्तूप कुठे गेले. अयोध्येची नगरी हे साकेत भूमी आहे ती बुद्धांची होती, द्वारका बुद्धांची होती, कैलास बुद्धांचं आहे, हे बुद्धांचं आहे, ते बुद्ध, हे म्हणत असताना आपल्याकडे त्याचे एव्हिडन्सेस काय आहेत, त्याचे प्रमाण काय आहेत, त्या प्रमाण घेऊन आपण कोर्टामध्ये धाव घेतली का? जेव्हा राम मंदिराचा निकाल लागला तेव्हा कुठं आमच्या आनंद शिंदेला जाग आली, ज्यांच्या वडिलांनी आयुष्यभर ऐका सत्यनारायणची कथा म्हणून लोकांना कथा सांगितली, त्याच्या आधारे त्यांनी पैसे गोळा केले, माया गोळा केली आणि आज रोजी काय करतोय आपण, आपण त्याच धर्मावर उलटतोय आणि म्हणतोय की ती साकेत भूमी आहे आणि आम्ही आता तिथं आंदोलन करणार आहोत. ज्याचं काही झालं नाही पुढे तो भाग वेगळा.
तर त्यामुळे जिथे जिथेही अशा पद्धतीची मांडणी आहे की बाबा हे मंदिर बुद्धांचं आहे, ते मंदिर बुद्धांचं आहे, त्या लोकांनी सगळे एव्हिडन्सेस कलेक्ट करून त्यांनी कोर्टात जाणं गरजेचं आहे. समाजामध्ये अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण करून जातीय तेढ निर्माण होईल, लोक एकमेकाची टाळकी फोडतील, एकामेकावर आरोप प्रत्यारोप करतील, समाजाचं वातावरण कलुषित होईल, अशा पद्धतीची कुठलीही गोष्ट करता कामा नये. आता एक कुठला तो एक त्यांचा भंते आहे, तो रस्त्यानं जातो पंढरपूरच्या वारीच्या वेळी आणि इतकी विखारी विधानं करत जातो की सगळे भोसले एकजात सागवान महार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज महार होते, जिजाऊ ह्या महार होत्या, बुद्ध हा विठोबा आहे, आम्ही तिथे जाऊन बुद्धवंदना करणार आहे. याची परिणिती भविष्यात कशातही होऊ शकते. पोलीस प्रशासनाने, शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. याला टेकन फॉर ग्रँटेड घेऊ नका, मूर्खपणा करू नका. माझी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की बाबा होतच राहते, काही फरक पडत नाही, त्याने काय होणार आहे असं करू नका. याला विरोधही करू नका, याच्या विरोधात बोलू नका, शब्दही तोंडातून काढायचा नाही. आम्ही झुंडशाही करू, आम्ही मारू तोडू अशा पद्धतीची भाषा केल्या जात आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी शासनाने याच्या जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. माझी शासनाला कळकळीची नम्र विनंती आहे की ज्याही लोकांना असं वाटतं की त्या संदर्भातले कागदपत्र घेऊन कोर्टात धाव घ्यावी आणि कोर्टामध्ये तसं जाऊन सिद्ध करावं. समाज माध्यमांवर, भाषणांमध्ये इकडे तिकडे जाऊन तुम्ही जे दावे करताय त्यामुळे त्यामुळेच केवळ समाजाचं वातावरण कलुषित होतंय, त्यामुळे केवळ समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होती आहे, एकामेकांच्या बद्दल द्वेषभाव वाढतो आहे. अशा पद्धतीच्या दाव्यांना काडीचीही किंमत देता कामा नये आणि अशा पद्धतीचे दावे करणाऱ्यांवर कायद्याने कारवाई करण्यात यावी, पोलिसांनी सुमोटो ॲक्शन घेणं गरजेचं आहे, असं मी इथून निवेदन करतो, विनंती.